नमस्कार मित्र हो, मी Rinesh Ranjan. आज जरा वेगळ्या लोकेशनवरती आपली भेट घ्यायची इच्छा झाली, कारण जरा इकडे ग्रामीण भागात गावी आलो आहे सध्या. तर eviningwalk म्हणजे सायंकाळी थोडा फेरफटका मारायचा म्हटलं. अतिशय सुंदर निसर्गरम्य ठिकाण आहे इकडचं हे सगळं. तर फिरताना भटकताना जरा सायंकाळचा वॉक करताना तुमच्याशी बोलायची इच्छा झाली. तर काय बोलायचं की एक जरा विषय नवीन आहे, उद्या पहाट होणार आहे. शिवसेना आणि मनसे या महाराष्ट्रातील सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे उद्या. म्हणजेच मराठीचा जल्लोष, मराठी माणसांचा विजय दिवस उद्या ते साजरा करणार आहे वरळीला. तर आजच मुंबईला अतिशय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक चालले आहे असं बोलल्या जात आहे. मित्र, तुम्हाला काय वाटतं या दोन भावांच्या मनोमिलनाबद्दल, ते तुम्ही अवश्य सांगा. फिरताना मी तुमच्याशी याच गप्पा मारायची माझी इच्छा आहे. तर तब्बल मला वाटतं अठरा वीस वर्षांनंतर, अठरा ते कदाचित वीस वर्ष झाले असतील, राजठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले आणि तेव्हा प्रचंड बाळासाहेब ठाकरेंना मनस्ताप झाला होता, ते उद्विग्न झाले होते. त्यांना असं वाटत नव्हतं, कारण जे प्रतिभाशाली लोक असतात त्यांना भविष्य देखील कदाचित माहीत असतं की मी जाण्यानंतर हे दोन भाऊ एकत्र नाहीत, काय होईल शिवसेनेचं, काय होईल. इतक्या संकट कष्टातून ती शिवसेना उभी केली. महाराष्ट्राच्या अगदी कोपऱ्या कोपऱ्यात बाळासाहेब ठाकरे ठाकरेंनी त्यावेळी दौरे केलेत आणि शिवसेना उभी केली आणि अगदी बळकट संघटना. पण मला वाटतं की तुम्ही कुठल्याही पक्षाचे समर्थक असू द्या किंवा मी देखील कुठलाही समर्थक असू शकतो, परंतु एक सर्वसमावेशक जर विचार आपण केला तर मला वाटतं की आपण सकारात्मक रीतीने हा विचार करायला पाहिजे महाराष्ट्राने की हे दोन भाऊ एकत्र आले पाहिजे. म्हणजे ती पक्षाची गोष्ट असेल, शिवसेनेची, मनसेची किंवा राष्ट्रीय पातळीवरचे ते नेते असतील, पण एक सारासार जर विचार केला, तुमच्या आमच्या घरातली गोष्ट, दोन भाऊ जर विभक्त झाले किंवा तीन भावांचं कुटुंब विभक्त झालं की परके लोक अर्थात तिराईत लोक या गोष्टीचा अतिशय फायदा घेतात आणि त्या जेव्हा एकत्र ते घर असतं त्या घराची ती ताकद आणि विभक्त झाल्यावरची ताकद ही फार, ते घर फार तकलादू होऊन जाते. म्हणजे कुणीही छोटी मोठी माणसं त्या घरावर आक्रमण करतात, वैचारिकदृष्ट्या त्यांचा एक विघ्नसंतोषच निर्माण होतो अनेक लोकांच्या मनामध्ये की भावांची ताकद वेगळी झाली आहे. त्यामुळे हे चांगलं नाही. महाराष्ट्राच्या भल्यासाठी जर, मराठी माणसांच्या भल्यासाठी जर हे दोन भाऊ एकत्र येत असतील तर मला वाटते आपली, तुमची, आमची कोणाची हरकत नसायला पाहिजे. तर खरंच तुमची आमची हरकत नसायला पाहिजे. आता ते नारायण राणेंचं जाऊ द्या, अतिशय अभद्र अभद्र शब्दात बोलतात ते, किंवा एकनाथ शिंदे जे शिवसेनेतून बाहेर पडले त्यांना म मराठी लोक किंवा महाराष्ट्रातील लोक भरपूर प्रमाणात त्यांना गद्दार हे त्यांचं नावाचं नामकरण केलं आहे. त्यांना काही विशेष आनंद होणार नाही. पण मला वाटतं की म्हणजे कुठल्या पक्षाची बाजू घेऊनही आपण बोलू नये, एक सर्वसमावेशक बोलावं की दोन भाऊ जर एकत्र येत आहे तर खरोखर ठाकरे घराण्याने महाराष्ट्राला खूप दिलं आहे असं म्हणता येणार नाही. एक राजकारण सोडा थोड्या वेळासाठी, पण जे मुंबईमध्ये मराठी माणसं सुरक्षित केलेत त्यामागे बाळासाहेब ठाकरेंचा खूप सहभाग आहे, सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वानेच मुंबई सुरक्षित राहिली आतापर्यंत, आजपर्यंत. तर फिरता फिरता बोलावं वाटलं या विषयावर तुमच्याशी. असा परिसर आहे हा निसर्गरम्य, अतिशय सुंदर. हा विषय, या दोन भावांचा विषय अगदी महाराष्ट्रासाठी जिव्हाळ्याचा झाला आहे असं मला वाटतं. कारण की काल मला वाटते कुठल्या तरी चॅनलवर मी पाहिलं, जे मनसेचे नेते आहेत, ज्येष्ठ नेते म्हणता येईल त्यांना, बाळा नांदगावकर, जे राज ठाकरेंसोबत सुरुवातीपासून सोबत होते, म्हणजे शिवसेनेतही ते होते, त्यांना एका चॅनलने विचारलं तुमच्या काय भावना आहेत उद्या दोन भाऊ. बाळा नांदगावकरांना विचारलं पत्रकाराने की उद्या दोन भाऊ एकत्र येत आहेत, महाराष्ट्रात जल्लोष होणार आहे, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुमचं त्यावर काय मत आहे? तर बाळा नांदगावकरांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, खरंच अश्रू आले. ते मी पाहिलं काल, आपणही बघितलं असेल. तर तर ते म्हणाले की बाळासाहेब ठाकरे जेव्हा लीलावती रुग्णालयात भरती होते, ॲडमिट होते, जेव्हा आजारी होते तेव्हा, तर त्यांनी निरोप पाठवला होता बाळा नांदगावकरांना भेटायला या म्हणून असा. आणि निरोप दिल्यावर बाळासाहेबांनी बोलवलं, कोण जाणार नाही. बाळा नांदगावकर गेले आणि दहा बारा मिनटं त्यांची काही त्या इस्पितळामध्ये, त्या हॉस्पिटलमध्ये चर्चा झाली. तर बाळासाहेब ठाकरेंनी यासाठीच त्यांना बोलवलं होतं की राजठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का, असं बाळा नांदगावकरांना विचारलं. तेही तेव्हा भावूक झाले, त्यांची इच्छा असेलच. आणि त्यांनी शब्द दिला बाळासाहेबांना की मी अवश्य प्रयत्न करेन, राजठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले पाहिजे यासाठी.
तर उद्या तो जल्लोष आहे, त्यानिमित्ताने हा प्रश्न सा पत्रकाराने केला तर त्यांच्या डोळ्यात अश्रू आले खरोखरच की नाही असं वाटतं, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की हे दोन भाऊ एकत्र आले पाहिजे. कारण की त्याचं मित्र कारण असं आहे की बघा, शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही सेनेचे कार्यकर्ते हे एकच आहेत, म्हणजे त्यांना बाळकडू सगळ्यांना बाळासाहेब ठाकरेंचंच आहे आणि अर्थातच विचारधारा ही दोघांची सारखीच असणार, यात काही शंका नाही. काही मतभेद झाले, काही वैमनस्य निर्माण झालं, त्यानिमित्तानं ते दोन्ही बाहेर पडले. परंतु आज कार्यकर्त्यांचा जल्लोष यासाठी आहे की मला वाटतं की हिंदीच्या सक्तीविरोधात यांनी संघर्ष केला आणि मग सरकारने तो जी आर रद्द केला, मागे घेतला. तर हे डोक्यात कदाचित आता सध्या असेल लोकांच्या, पण त्या त्याहीपेक्षा जास्त आनंद दोन भाऊ कुठल्या तरी निमित्ताने एकत्र येत आहे, हा आनंद जास्त लोकांना आहे. हेच फिरता फिरता तुमच्याशी या विषयावर गप्पा मारावं असं मन झालं, इच्छा झाली. तुमचं काय मत आहे तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्या मुंबईत अतिशय जल्लोष होणार आहे, यात शंका नाही. शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना यासाठी वाटत आहे की त्यांचे फार जिव्हाळ्याचे संबंध आहे. अर्थात काय होतं की दोन मित्र म्हणून केव्हा तरी कुठल्या तरी पक्षात प्रवेश करतात किंवा बाहेर चावडीवर चौकात लोक भेटतात तरुण असताना, तेव्हा एक एक समर्थन तयार होतं, दोघांचाही एक विचार तयार होतो आणि मग ते कदाचित कधी कधी सामूहिकरित्यासुद्धा अनेक पक्ष पक्षाचे समर्थक तयार होतात किंवा त्या पक्षामध्ये ते प्रवेश करतात. त्यामुळे त्यांची ही विचारधारा जी आहे ती एकच आहे. त्यामुळे राजकारणाचं काही असो, जे त्यांचं त्यांचं काय होईल निवडणुकांसाठी हा भाग वेगळा आहे, परंतु त्यांनी एकत्र यावं यावं दोन्ही भावांनी, हे दोघांच्याही कार्यकर्त्यांना वाटत आहे. राजकारणासाठी कोणी काहीही म्हणत महाराष्ट्रामध्ये, किंवा मी आता सध्या हल्ली बोलताना तुम्हाला असं वाटेल की मी कुठल्या तरी बाजूने बोलतो आहे किंवा पक्षा मी समर्थक आहे, असं अजिबात नाही. कारण की आपल्याला सर्वात आधी महाराष्ट्र महत्त्वाचा आहे. जसं राजठाकरे बोलले की मला आमच्या दोन भावांच्या भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, महाराष्ट्र आमच्यासाठी सर्वोपरी आहे, असं जेव्हा राजठाकरे म्हणले, जेव्हा महेश मांजरेकरांना त्यांनी मुलाखत दिली होती एक तीन चार महिन्याआधीची, तीन महिन्याआधीचा कदाचित हा विषय आहे. त्यामुळे आपल्याला एक महाराष्ट्रातले रहिवासी म्हणून महाराष्ट्राचं भलं पाहण्याच्या दृष्टिकोनातून, कारण तुम्ही भाजपाचा कार्यकाळ पाहिला आहे, अनेक लोकांनी दोन हजार चौदापासून किंवा दोन हजार चौदा नंतरही अनेक निवडणुकांमध्ये वोटिंग लोकांनी केलं आहे भाजपाला आणि लोकांकडे पर्याय नव्हता, ऑप्शन नव्हतं, त्यामुळे भाजपाला वोटिंग केलं आहे. परंतु आता तुम्ही सामान्य लोकांना किंवा मी आता हल्ली ग्रामीण भागात आहे, मी विचारपूस करत असतो, तर लोकांचं मन खिन्न झालं आहे भाजपापासून. आता पूर्वी काँग्रेसला कंटाळले होते लोक, आता भाजपाला कंटाळले आहे. पुन्हा लोकां लोक जे आहे सामान्य जनता, नागरिक, ते पर्याय शोधण्याच्या मूडमध्ये आहे आता हल्ली सध्या. कारण मी ग्रामीण भागात असल्याने मला अनेक लोकांशी माझ्या भेटीगाठी होतात, तर तेव्हा हे लोक बोलतात की फडणवीस मला वाटतं की खूप जास्त हायलाईट होत आहेत. असं पक्ष फोडाफोडीचं राजकारण अनेक पक्षात झालं असेल, शरद पवारांनी सुद्धा त्या गोष्टी केल्या आहेत, पण ते एवढे हायलाईट झाले नाही किंवा तेव्हा मीडिया नव्हता, माध्यम नव्हतं, सोशल मीडिया नव्हता, त्यामुळेही ते जास्त झोतात आले नाही किंवा जास्त असे हायलाईट झाले नाही. पण देवेंद्र फडणवीस खूप जास्त हायलाईट होत आहे, त्यामुळे अनेक लोकांची खूप नाराजी आहे. म्हणजे ज्यांनी बा भाजपाला वोटिंग केलं, मध्यंतरी तर मी एक व्हिडिओ बनवला होता, एक मला आता नाव हल्ली आठवत नाही, भाजपाचे कट्टर समर्थक आहेत, कुठल्या तरी पेपरला लिहितात ते, वर्तमानपत्राला, त्यांनीसुद्धा अतिशय नाराजी व्यक्त केली फडणवीसांबद्दल. नाशिकचे ते त्यांना जे घेतलं, ज्यांच्यावरती एकोणतीस काहीतरी गुन्हे दाखल आहेत, त्यांना भाजपामध्ये प्रवेश दिला, त्यांचंही नाव मला विसरलो मी, मी स्क्रीनवर लावून देईल ते नाव, मला आठवलं की एडिट करताना. तर अशी गंमत आहे मित्र. तर तुम्ही तुम्हाला या हे दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात काही बदल होईल का? काही राजकारणातल्या घडामोडी काही बदलतील का? हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि महाराष्ट्राच्या भल्याचा विचार करून आपलं मत व्यक्त करा. मीही फिरायला निघालो म्हणून सहज या विषयावर तुम्हाला तुमच्याशी बोलायचं म्हणून विचार व्यक्त करीत आहेत. गाडी आली मागून आणि रस्ता फार निमुळता आहे, तर तुर्तास थांबण्याची इच्छा आहे. उद्या पाच तारीख आणि अतिशय सुंदर निमंत्रण पत्रिका त्यांनी माध्यमांना दिली, राजठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी उद्याच्या निमंत्रणाची पाच तारखेच्या. तर तो वरळीला कार्यक्रम आहे, एक डोम एक आहे परिचित त्या भागात, हाजी अली रोडवरती हा समारंभ आहे, सोहळा आहे. तर तुम्ही शुभेच्छा द्या राज आणि उद्धव ठाकरेंना. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त संख्येनं हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.